Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. आता एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे हे या मंदिराची गेल्या 15 वर्षापासून साफसफाई करत होते. 26 जानेवारीपासून ते बेपत्ता झाल्यामुळे तेथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलीस ठाण्यामध्ये दहातोंडे हे बेपत्ता झाल्याची फिर्याद दाखल देखील केली होती. दरम्यान 30 जानेवारी रोजी संध्याकाळच्या वेळेस मंदिराच्या शेजारी जवळ असणाऱ्या ठिकाणी काहीतरी वास येत असल्यानं विहिरीमध्ये पाहिलं असता धड नसलेलं मुंडकं सडलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी दिसून आलं. दरम्यान श्वान पथकाच्या माध्यमामधनं या विहिरीपासनं काही अंतरावरती असणाऱ्या दुसऱ्या एका कोरड्या विहिरीत या मृतदेहाचं धड सापडलंय. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस अधीक्षक सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुरदंडे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी या ठिकाणी तैनात आहेत. या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे ही घटना नेमकी बळी की हत्या याचीच या परिसरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.